चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात बरांज येथे असलेल्या केपीसीएल या कंपनीच्या खुल्या कोळसा खाणीत दोनशे फूट खोल उतरून वीस प्रकल्पग्रस्त महिलांनी आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान यातील दहा महिलांना बाहेर काढण्यात आले, मात्र उर्वरित दहा महिला अद्यापही आंदोलनावर ठाम असल्याची माहिती आहे. या आंदोलनामुळे प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. केपीसीएल कोळसा खाण कंपनी विरोधात मागील एकोणसाठ दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. जिल्हा प्रशासनाने प्रकल्पग्रस्त महिलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याने अखेर या महिलांनी खाणीत उतरून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. लोकप्रतिनिधींनी देखील या आंदोलनाकडे पाठ फिरवली असल्याचा आरोप आंदोलनकर्त्या महिलांनी केला आहे. याच दरम्यान पोलिसांनी कंपनीवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने दहा महिला खाणीच्या बाहेर आल्या, मात्र उर्वरित दहा महिलांनी लिखित आश्वासन दिल्याशिवाय बाहेर येण्यास नकार देत आंदोलन सुरू ठेवले. आंदोलनस्थळी पोलिसांचा ताफा तैनात आहे.
बोला.
प्रकल्पग्रस्त महिला संघटन बरान मोकासा आज इथे चौपन्नवा दिवस अ, झालेला आहे उपोषणाला, तरी पण अ, शासनाने प- प्रशासनाने आमची दखल नाही घेतलेली आहे. शास अ, ताबा इथं दिलेला नाही. कंपनी जेव्हा चालू झाली, कंपनीला आधी सांगितलं होतं की आधी पुनर्वसन करा, नंतर अ, गावात आधी पुनर्वसन करा, नंतर उत्खनन करा, पण यांनी काही आमचं ऐकलं नाही. आज आमच्या गावावर खूप अ, आज आमच्या गावावर खूप अन्याय होत आहे, तरी पण आम्हाला आज न्याय द्यासाठी कोणी आमच्या मागे नाही, खासदार नाही, आमदार नाही, कोणीच नाही. आणि अ, महसूल अधिकारी म्हणते मी ताबा दिला नाही, तहसीलदार म्हणते मी ताबा दिला नाही, कलेक्टर साहेब म्हणते मी ताबा दिला नाही. मग ताबा दिला नाही तर मग इथं कसं काय जोरजबरीनं इथं उत्खनन करत आहे? आणि अ, इथं आदिवासी एस सी ओ बी सी वर्ग आहे, यांच्यावर अ, यांच्यावर गुन्हे दाखल करतायत, पण कंपनीवर त्यांनी अ, इथं जबरदस्तीनं कोळसा काढून राहिलेला आहे, तरी त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, तरी पण पोलीस प्रशासन त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही. आज आमच्या गावामध्ये आज पाण्याची प्रश्न आहे, आमच्या गावात आज मुलांच्या शाळेचा प्रश्न आहे, आज आमच्या रस्त्याचा प्रश्न आहे, आज आमच्या घराचा प्रश्न आहे, आज आमच्या ढोरं वासराचा प्रश्न आहे. त्यांना आज चारा नाही, पाणी नाही, एक महिना गेला तर आमच्या गावामध्ये पाणी मिळत नाही. तरी पण या चौपन्न दिवस झालेले आहे, तरी पण शासन अजून आमचे जवळ आमच्या.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.